नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. आज दिनांक 17 जून 2024 सोमवार. बघूयात आजच्या टॉप 10 घडामोडी. पश्चिम बंगालमधील दार्जिलिंग येथे सोमवारी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास एका मालगाडीने कांचनजंगा एक्सप्रेसला मागून धडक दिल्याने झालेल्या अपघातात 15 जण ठार झाले असून 60 जण जखमी झाले. मालगाडीने सिग्नल तोडल्याने हा अपघात झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येतोय. कांचनजंगा एक्सप्रेसच्या शेवटच्या बाजूला 2 पार्सल आणि एक SLR coach जोडण्यात आले, त्यात प्रवासी नव्हते. या अपघातात ट्रेनच्या 5 डब्यांचे नुकसान झाले आहे. दरम्यान हा मार्ग देशाच्या उत्तर पूर्व प्रदेशाला जोडणारा एकमेव मार्ग असल्याने रेल्वे सेवा सिंगल लाईनवर सुरू करण्यात आली आहे. वायव्य मुंबई लोकसभा मतदारसंघातील निकाल संशयास्पद असल्याचा दावा शिवसेनेच्या ठाकरे गटाने सोमवारी पुन्हा एकदा केलाय. गेल्या 2 दिवसांपासून या प्रकरणावरून आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झाडत आहेत. शिवसेना ठाकरे गटाने म्हटले की 19व्या फेरीपर्यंत सर्व काही सुरळीत सुरू होते, पण त्यानंतर नेमकी गडबड सुरू झाली आहे. या संबंधी निवडणूक अधिकाऱ्यांची भूमिका देखील संशयास्पद आहे. त्यांनी आम्हाला मतमोजणीचे आकडेही नाकारले, असे ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे व आमदार अनिल परब यांनी म्हटले. या प्रकरणी न्यायालयात दाद मागणार असल्याचे या दोघांनी म्हटले. वायव्य मुंबई लोकसभा मतदारसंघात ठाकरे गटाचे उमेदवार अमोल कीर्तीकर व शिवसेना उमेदवार रवींद्र वायकर यांच्यात लढत झाली. त्यात प्रथम कीर्तीकर यांना अवघ्या 1 मतांनी विजयी घोषित करण्यात आले, पण त्यानंतर झालेल्या फेर मतमोजणीनंतर वायकर यांचा 48 मतांनी विजय झाल्याचे घोषित करण्यात आले. वायव्य मुंबई लोकसभा मतदारसंघातील निकालावरून संशयाचे वातावरण असतानाच ठाकरे गटाचे आमदार विलास पोतनीस व त्यांच्या सुरक्षा रक्षकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. वायव्य मुंबई मतदारसंघातील मतमोजणीच्या दिवशी नेस्को येथील मतमोजणी केंद्रात पोतनीस यांनी विना परवानगी प्रवेश केल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. मतमोजणी केंद्रात EVMशी संबंधित एक मोबाईल वापरल्याप्रकरणी रवींद्र वायकर यांच्या मेहुण्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यानंतर आता पोलिसांनी रविवारी मध्यरात्री ठाकरे गटाचे विधान परिषदेचे सदस्य विलास पोतनीस व त्याच्या सुरक्षा रक्षकावर वनराई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. सरकारकडून सर्व वर्गांना, सर्व आंदोलकांना सारखीच वागणूक मिळावी, मायबाप सरकारकडून समान न्यायाची अपेक्षा असते, असे स्पष्ट करत भाजप नेत्या पंकजा मुंडे यांनी आपल्याच सरकारवर नाराजी व्यक्त केली आहे. मराठा आंदोलनानंतर आता ओबीसी समाजाने देखील जालना जिल्ह्यातील अंतरवली सराटी या गावात आंदोलन सुरू केलंय. या आंदोलनात लक्ष्मण हाके यांच्यासह त्यांचे सहकारी नवनाथ वाघमारे हे देखील उपोषणाला बसले आहेत. या दोघांनीही पाणी देखील सोडले असल्यामुळे त्यांची प्रकृती खालावली आहे. या पार्श्वभूमीवर आता राज्यातील सर्वच राजकीय पक्षाचे लक्ष या आंदोलकांकडे लागले आहे. दरम्यान आज राज्य सरकारच्या शिष्टमंडळाने आंदोलनस्थळी भेट देऊन तोडगा काढण्याचा प्रयत्न केला, मात्र हाके यांनी उपोषण मागे घेतले नाहीये. राज्यात 6 जून रोजी मान्सूनचे आगमन झाले, परंतु गेल्या एक आठवड्यापासून राज्यात पावसाने उघडीप घेतली आहे. परंतु 16 जून पासून राज्यात पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढण्याची शक्यता भारतीय हवामान विभागाने वर्तवली आहे. पुणे हवामान विभागाचे प्रमुख डॉक्टर KS Hosalikar यांनी एक्सवर दिलेल्या माहितीनुसार राज्यातील पश्चिम किनारपट्टी, कोकण आणि मध्य भारतातील काही भागांमध्ये बुधवार 19 जून ते शनिवार 22 जून दरम्यान पाऊस पुन्हा वाढण्याची शक्यता आहे.
पुण्यातील हिट अँड रन प्रकरण ताजे असतानाच राज्याची उपराजधानी नागपूरमध्ये सोमवारी मध्यरात्री दिघोरी चौकाजवळ आणखी एक भीषण अपघात झाला. वाढदिवसाची पार्टी करून येणाऱ्या तरुणाच्या एका वेगवान कारने फुटपाथवर झोपलेल्या 8 जणांना चिरडले. त्यात दोघांचा मृत्यू झाला तर 5 जण गंभीर जखमी झाले आहेत. दिवसा खेळणी विकून रात्री हे लोक नेहमीप्रमाणे फुटपाथवर झोपले होते. मध्यरात्री 1:30 ते 2च्या सुमारास हा अपघात घडला. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात झालेल्या दारुण पराभवानंतर भाजपमध्ये मोठे फेरबदल होण्याचे संकेत होते. आता केंद्रीय पातळीवरून पावले उचलण्यात आली आहेत. महाराष्ट्र भाजपचे प्रभारी म्हणून केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव तर सहप्रभारी म्हणून अश्विनी वैष्णव यांची नियुक्ती करण्यात आली आहे. विधानसभा निवडणुकीच्या तयारीसाठी भाजपचे प्रदेशाध्यक्ष आणि मुंबई अध्यक्षतेखाली बदलले जाण्याची शक्यता आहे. भूपेंद्र यादव हे अमित शहा यांचे विश्वासू मानले जातात, तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे विश्वासू रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांना सहप्रभारी नेमण्यात आले आहे. ही जोडी मध्य प्रदेश विधानसभेत प्रभारी आणि सहप्रभारी होती. पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यात विजेच्या धक्काने एकाच कुटुंबातील तिघांचा दुर्दैवी मृत्यू झाला. आज सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास ही दुर्घटना घडली. या दुर्घटनेत सुनील देवीदास भालेकर, पत्नी आदिका भालेकर व त्यांचा लहान मुलगा परशुराम भालेकर या तिघांचा मृत्यू झाला आहे. तर घरातून बाहेर गेली असल्याने वैष्णवी ही चिमुकली बचावली. सुनील यांचे कुटुंब पत्र्याच्या खोलीत राहत होते. घरातील तारेत विद्युत प्रवाह उतरला होता. सुनील हे अंघोळीसाठी जात असताना कपडे टाकायच्या तारेवर टॉवेल टाकताना त्यांना विजेचा धक्का बसला. पतीला विजेचा धक्का बसल्याचे पाहून पत्नीने धावाधाव करत त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला. त्याचवेळी आईसोबत चिमुकला परशुरामही आई वडिलांच्या मदतीसाठी धावला. मात्र दुर्दैवाने तिघांचाही करंट लागून मृत्यू झाला. लोकसभा निवडणुकातील यश अपयशानंतर महाविकास आघाडी आणि महायुतीत स्वबळाचे वारे वाहू लागले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या कार्यकर्त्यांना व आमदारांना स्वबळाच्या सूचना केल्या आहेत. दुसरीकडे भाजपनेही लोकसभा निवडणुकीतील पराभव झटकून विधानसभेची रणनीती आखायला सुरुवात केली आहे. राष्ट्रवादीचे नेते उपमुख्यमंत्री अजित पवार हेही राज्याचा दौरा करणार आहेत. तत्पूर्वी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी जिल्हा दौऱ्यांना सुरुवात केली आहे. लोकसभा निवडणुकीतील माझ्या पराभवानंतर निराश झालेले लोक स्वतःचे प्राण देत आहेत. लोकांनी माझ्यासाठी प्राण दिल्याने मला सध्या अपराधी वाटत आहे. एरवी मी हिंमतीने लढणारी आहे, मात्र या सगळ्या गोष्टींमुळे मी प्रचंड डगमगली आहे, असे वक्तव्य भाजप नेत्या पंकजा मुंडे यांनी केले. पंकजा मुंडे यांनी सोमवारी अंबाजोगाई तालुक्यातील डिगोळ अंबा येथील पांडुरंग सोनावणे यांच्या घरी जाऊन त्यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडे यांच्या पराभवामुळे त्यांच्या कार्यकर्त्यांनी आत्महत्या केल्याने पंकजा मुंडे व्यथित झाल्या आहेत.